नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, मोठी आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क केंद्र सरकारने हटवले आहे. एक एप्रिलपासून निर्यात शुल्क शून्य टक्के होणार आहे. या निर्णयामुळे कांदा निर्यात करण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्याचे भाव सातत्याने घसरत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत होती. उन्हाळी कांदा बाजारात येणार असल्याने येत्या काळात आणखी भाव खाली जाण्याची भीती व्यक्त होत होती. मात्र अशातच केंद्र सरकारच्या या निर्णयाने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याला कमीत कमी सातशे रुपये तर जास्तीत जास्त दीड हजार रुपये भाव होता. तर साताऱ्यामध्ये कांद्याला कमीत कमी आठशे रुपये तर जास्तीत जास्त अठराशे रुपये भाव होता. तर कराडमध्ये हलवा कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये तर जास्तीत जास्त अठराशे रुपये भाव होता. तर धाराशिवमध्ये लाल कांद्याला कमीत कमी आठशे रुपये तर जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये भाव होता. भुसावळमध्ये लाल कांद्याला कमीत कमी एक हजार रुपये तर जास्तीत जास्त पंधराशे रुपये भाव होता. पुण्यामध्ये लोकल कांद्याला कमीत कमी सातशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशे रुपये दर होता. त्यानंतर मंगळवेढा येथे लोकल कांद्याला कमीत कमी बाराशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये भाव होता. तर कोपरगावमध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी अकराशे रुपये तर जास्तीत जास्त सोळाशे पन्नास रुपये भाव होता. रात्यामध्ये उन्हाळी कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये तर जास्तीत जास्त अठराशे रुपये भाव होता. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. अशाच प्रकारचे बाजारभाव, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर लगेच बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.